होळी हा पारंपरिक सण आणि त्या दिवशी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी होळीचा सण साजरा केला जातो त्याच्यामध्ये लाडवे असतील किंवा फुंडक्या असतील एक वेगळा जीव जु, जेवणाचा जु, हार या दिवशी सगळं खेड्यापाड्यामध्ये दिला जातो आणि मला तरी असं वाटतं की त्याच्यामध्ये दुष्टशक्ती जाळावी याच्याकरता होळीचा विषय हा या ठिकाणी केला जातो आणि एक पूजा करून देवाला आराधना केली जाते हो। आज तर होळी आहे आज बोलणं मला तरी उचित पण सगळ्यांना देव सुखी ठेव अशीच आपली सगळ्या होळीकडे आपण प्रार्थना करतो आणि पूजा त्यावेळेस विनंती करत असतो आणि अग्नी साक्ष म्हणून आपण या गोष्टी करत असतो रवींद्र दंजेकरांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे काय सांगाल नाही अजून तर बरेच लोक वेटिंगला आहे आपण बघताय की दररोज त्या रवींद्र दंगेकरांनी प्रवेश केला दुसऱ्या दिवशी जळगावच्या लोकांनी प्रवेश केला परभणीच्या लोकांनी प्रवेश केला प्रवेश हे सुरूच आहेत आणि मला तरी असं वाटतं की हे इंटरव्ह्यू सुरूच राहणार आहे रवींद्र धनगेकरांच्या प्रवेशामुळे कुठेतरी भाजपामध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे असे बिलकुल नाही आहे कारण की शेवटी इतर पक्षातला माणूस आमच्या युतीमध्ये मा येतो त्यावेळेस अशा काही गोष्टी होत नाही आणि मला तरी असं वाटतं मला काय वाटत नाही की अशी नाराजी होती हो शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी का या सुधी का सुधीर प्रश्न उपस्थित केला शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी का सुधीर यांनी प्रश्न उपस्थित हे बघा शेतकऱ्यांची कर्जमाफी मागच्या काळामध्ये मा झाली तीन पुढच्या काळात विचार दिन आहे पण आता सरकार येऊन अजून तीन महिने झालेले आहेत ला त्याच्यामध्ये लाडक्या बहिणी आहे इतर योजना आहे याचा सगळा विचार करून पुढच्या काळामध्ये सरकार त्याचा दिन असलेल्या गोष्टी पूर्ण करेल भाऊ लाडक्या बहिणींचा जर विचार केला तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊन विधानसभेच्या अगोदर निवडणुकीच्या अगोदर असं म्हटलं होतं पण मात्र यावेळेस कुठेही अर्थसंकल्पामध्ये याचा उल्लेख नाहीये किंवा नाही नाहीये आपण कसं बघताय मागच्या पाच वर्षामध्ये लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे देऊ असा कुठे उल्लेख होता असा काही उल्लेख नव्हता पण शिंदे साहेबांनी पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना डिक्लेअर केले आणि दोघं उपमुख्यमंत्री आणि सरकारने ते मान्य केले आता यावेळेस पंधराशे जरी देत असले पुढच्या काळामध्ये एक एकवीसशे दे देण्याचा विचार हा सरकारचा पक्का आहे पण शेवटी बँक बॅलन्स वगैरे हो सगळ्या गोष्टी जसं संसारामध्ये बघतो आपण तसं सरकारचं बॅलन्स बघावं लागते ना ते बघून सरकार वेळ येईल तेव्हा बरोबर करेल आगामी काळात एकवीसशे रुपये हे पक्के बिलकुल होतील आगामी काळात राऊत मात्र म्हणताय काही दिवसांनी ही लाडकी बहीण सरकार राऊतांना काय लाडकी बहिणी लाडका भाऊ माहिती आहे राऊतांना फक्त लाडकी काँग्रेस आणि लाडकी राष्ट्रवादी माहितीये भेटून गेले तुला संतोष देशमुखांची कन्या म्हणते आहे की अजित अजित पवारांनी साखर घातलेलं आहे की आपल्या काही आमदार आणि मंत्र्यांमुळे आपला महाराष्ट्र बदनाम होतोय तुमचा पक्ष बदनाम होतोय त्यांना तुम्ही वेळीच कारवाई करा अशी मागणी संतोष देशमुखांच्या मुलीने केलेली आहे तो विषय मला काही माहित नाही पण शेवटी आता त्यांनी कशा करता मागणी केली आहे याचा विचार आदरणीय अजित पवार हे नेते आहेत ते करतील पण मुंडे साहेबांचं जे खातं आहे ते अजित पवार स्वतःकडेच ठेवणार आहे साहजिक आहे ज्यावेळेस मंत्रीपद कमी होतो त्यावेळेस प्रमुखाकडेच ते खातं जातो त्यामुळे ते खातं सध्या त्यांच्याकडेच राहील